भाग तेविसावा. धैर्यशील अरे आत ये आणि हे काय रे अवस्था तुझी? कुठे कुस्ती खेळून आलास का? आत्याने त्याला पाहताच विचारले. कुस्ती नाही गं धैर्यशील हसत म्हणाला. मग तुझा अवतार असा कसा झाला? आत्याने विचारलं. अगं आज मी फॅक्टरीत गेलो होतो ना, फॅक्टरीत राऊंड मारत होतो तर एका ठिकाणी एका वर्करला चक्कर आली होती. तर त्याला आराम करायला दिला आणि त्याचं काम आज मी केलं. धैर्यशीलने म्हटले. अगदी योग्य केलंस बघ तू त्याला आराम करायला सांगितलं ना? आत्याने विचारलं. हो आत्या, काम करताना मला कमीपणा अजिबात वाटला नाही. काम केल्यावर माझा असा अवतार झाला आहे. धैर्यशीलने सांगितलं. बरं झालं तू मदत केली. आत्या आत्या चल पटकन भूक लागली आहे. आपण जेवण झालं की बोलू. मी तुला शोधत आलो इथे. धैर्यशील मला की शिवांगीला? आत्या धैर्यशीलचा कान खेचत आत्याने विचारलं. आत्या अगं बायकोसमोर असं काही करू नकोस गं, तुमचं बघून ती पण शिकेल. धैर्यशील कळवळत म्हणाला. शिकू दे, चुकला की कान पिरगळता आलाच पाहिजे. शिवांगी बिनधास्त तू याचा कान पकड. आत्या शिवांगीकडे पाहत म्हणाल्या. हो आत्या, तुमचं सगळं ऐकते मी, मग हे पण ऐकेल. शिवांगी हसतच म्हणाली. ए गप्प गं, असं काहीही सगळं ऐकायचं नसतं. धैर्यशील तिच्याकडे खुन्नसने पाहत म्हणाला. काय रे तू तर तिला माझ्यासमोर ओरडत आहेस, मग तर एकांतात तिला किती ओरडणार असणार? आत्या म्हणाल्या. आत्या अगं तुला काय मी खडूस नवरा वाटतो का गं? तू गप्प का बसलीस? तुला काय मी ओरडतो का? धैर्यशील शिवांगीकडे बारीक चेहरा करून पाहत म्हणाला. धैर्यशील पुढे काही बोलणार त्याआधीच दरवाजावर नॉक झालं. धैर्यशीलने रूमचा दरवाजा उघडला तर समोर घरातील एक स्टाफ होता. सर, माईसाहेबांनी जेवायला बोलावलं आहे, डायनिंग टेबलवर वाट पाहत आहेत. हो आलोच. धैर्यशील स्टाफ गेल्यावर धैर्यशील दोघींकडे पाहत म्हणाला. माईंनी बोलावलं आहे खाली, डायनिंग टेबलवर वाट पाहत आहेत. तुम्ही दोघी व्हा पुढे, मी रूममध्ये जाऊन आवरून फ्रेश होऊन येतो. धैर्यशील म्हणाला. हो लवकर ये. आत्या म्हणाल्या. हो. धैर्यशील म्हणाला आणि आत्याच्या रूममधून बाहेर पडला. त्याच्या रूमकडे निघून गेला. त्या दोघीही रूममधून बाहेर पडल्या. घरातले सगळेजण डायनिंग टेबलवर जमले होते.
आत्या आणि शिवांगीला एकत्र येताना पाहून रत्ना खोचक पद्धतीने लगेच म्हणाल्या, शिवांगी, तू या घरची सून आहेस. तुझी काही कर्तव्य आहेत. इथे सगळेजण जेवणासाठी वाट पाहत आहेत आणि तू खुशाल इकडे तिकडे फिरत आहेस. रत्ना, तूही या घरची सून आहेस. तुही लक्षात असू दे. हे तिचं घर आहे आणि ती कुठेही आणि कधीही फिरेल. आणि ती काम करूनच शुभांगीबरोबर तिच्या रूममध्ये गेली होती. असं समजू नकोस माझं लक्ष नाही. माझं बारीक लक्ष आहे या वाड्यावर आणि वाड्यातील लोकांवर. माईंनी कडक शब्दात रत्नाला सुनावले. रत्ना राग आवळत शांतपणे बसल्या. शिवांगीकडे रागाने पाहत होत्या. तिच्याबद्दल दिवसेंदिवस राग वाढत होता. कारण त्या काही तिच्याबद्दल बोलल्या की माई आणि घरातले त्यांना सुनावत होते. राग हा माणसाचा शत्रू असतो आणि शक्यतो रागावर नियंत्रण ठेव. धैर्यशील खुर्चीवर बसत म्हणाला. त्याने पाहिलं होतं की त्या शिवांगीकडे रागाने पाहत आहेत. तू कधी आलास? माईंनी विचारलं. माई, अर्धा तास झाला येऊन. धैर्यशील, तू आलेलं कळलंच नाही. माई म्हणाल्या. आत्याच्या रूममध्ये गेलो. मी आलो तेव्हा हॉलमध्ये कुणीही नव्हतं म्हणून मी आलेलो कुणाला समजलं नाही. धैर्यशीलने म्हटले. बरं, सगळे आलेत आता जेवण सुरू करा. माईंनी आदेश दिला. धैर्यशील, फॅक्टरीत सगळं ऑल ओके आहे. रमेश, त्यांची तब्येत बरी आहे ना? आज फॅक्टरीत जे झालं ते आलंय कानावर. Proud of you Dhairyasheel. आज जे तू केलं आहेस त्याने मला खूप छान वाटलं. तू काम करण्यात अजिबात संकोचला नाहीस. कुठलंही काम हे छोटं नसतं. ते कामच असतं. देवराज धैर्यशीलकडे पाहत म्हणाले. हो बाबा, सगळं ओके आहे. काम करायला लाज कसली? आपलीच फॅक्टरी आहे. आपणच आपल्या वर्करची काळजी नाही घेणार तर कोण घेणार? आज ते वर्कर आहेत म्हणून तर आपले काम पूर्ण होतात. हे मी तुमच्याकडून शिकलो आहे. धैर्यशील त्यांच्याकडे पाहत म्हणाला.
माईही कौतुकाने नातवाकडे पाहत होत्या. धैर्यशील, बाकीचे कामगार होते ना, ते करू शकले असते ना? ते करू शकले असते ना काम? तुला काम करायची काय गरज होती? तू मालक आहेस आणि मालकाने काम केले तर कसं वाटेल? रत्ना म्हणाल्या. रत्नाचे बोलणे ऐकून सोनल सोडून सगळ्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. आई, आपल्यात ना माणुसकी हवी आणि मी माणूस आहे आणि माझ्यात माणुसकी जिवंत आहे. मी जरी मालक असलो ना तरीही मी माझ्या फॅक्टरीत मी काम करू शकतो आणि खरी मालकीण माई म्हणजेच दमयंती सरनोबत आहेत. त्यांच्यानंतर काका आणि बाबा आहेत आणि मग मी आहे. त्या अर्थी मी सुद्धा एक एम्प्लॉयी झालो ना. मला नाही लाज वाटत काम करताना. प्लीज बोलताना जरा शब्द जपून वापर. दादा बरोबर बोललास तू. तुझ्याच पावलावर पाऊल ठेवेल मी. तुझे विचारही खूप प्रेरित करतात. आपणही फॅक्टरीत एम्प्लॉयी आहोत. शंतनू धैर्यशीलच्या बोलण्याला. धैर्यशीलचे विचार ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. फक्त दोन माणसं सोडून सोनल आणि रत्ना. धैर्य तुम्ही अगदी तुमच्या मोठ्या बाबांवर गेला आहात. हसत माई म्हणाल्या. माई मोठे बाबा लवकर बरे होऊ देत आणि आपल्याबरोबर इथे असू देत गं. खूप मिस करतोय त्यांना. ते पहिल्यासारखे कधी होणार गं? कधी आपल्याबरोबर बोलणार? धैर्यशील थोडा भावूक होत म्हणाला. धैर्यशील महालक्ष्मीच्या कृपेने लवकर तो दिवस येईल जेव्हा संजय आपल्याबरोबर असेल. माई म्हणाल्या. हो माई, लवकरच होईल असं. आत्या म्हणाल्या. जेवण झाल्यावर सगळेजण हॉलमध्ये येऊन बसले होते. सोनल मात्र लगेच तिच्या रूममध्ये निघून गेली. श्रद्धा असा चेहरा पाडू नकोस, लवकरच सगळं ठीक होईल. देवराज यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले. हो छोटे बाबा, मी देवाकडे हीच प्रार्थना करते. मला नाही पाहवत त्यांच्याकडे. आईला तर मी पाहिलंही नाही ती कशी होती. बाबा जवळ असूनही खूप लांब वाटतात. त्यांच्या त्यांच्या कुशीत जाऊन त्यांच्याशी खूप बोलायचं आहे. ती वेळ कधी येईल याचीच वाट पाहते. श्रद्धा डोळ्यात आलेले अश्रू पटकन पुसत म्हणाली. नको रडू श्रद्धा, सगळं ठीक होणार आहे बघ. मला ना आतून अशा फिलिंग येत आहेत बाळा. तू जर अशी रडलीस तर आम्हाला नाही आवडणार. अजिबात रडू नकोस, आम्ही आहोत ना सगळेजण. माई तिला समजावत म्हणाल्या. माई मी नाही रडत गं, फक्त ते कधी कधी अश्रू असे बाहेर पडतात. श्रद्धा हसतच म्हणाली. हो ना, मग या अश्रूंना सांग उगाच नका डोळ्यातून बाहेर पडू, घरच्यांना नाही आवडत. आत्या म्हणाल्या. रत्ना फक्त बघ्याची भूमिका पार पाडत होत्या. त्यांना फारसा इंटरेस्ट वाटत नव्हता. सोनल रूममध्ये येताच तिने मगाशी आलेल्या नंबरवर कॉल केला. कॉल एका रिंगमध्ये रिसीव्ह झाला. कॉल रिसीव्ह करताच सोनल हॅलो म्हणाली. सोनल आज संध्याकाळी पाच वाजता मून कॅफेमध्ये भेट.
समोरील व्यक्ती लगेच हो म्हणाली. ओके. तू कधी इंडियात आलीस आणि काही म्हटलीसुद्धा नाहीस. सोनल मी कधी आले इंडियामध्ये? इंडियामध्ये आल्यावर तर सगळंच बदललं आहे समोरील व्यक्ती थोडी गुस्स्यात म्हणाली. हो मला समजलं तुला काय म्हणायचं आहे. आपण भेटून बोलू. बरं कॉल ठेवते कुणी ऐकलं तर प्रॉब्लेम होईल सोनल म्हणाली. समोरून ओके आल्यावर सोनलने कॉल कट केला. मोबाईलकडे पाहत गालातल्या गालात कुटील हसली. सोनल गुणगुणत स्वतःशीच बोलत होती. बाई तू चूक केलीस माझ्यावर रागून. सोनल चिडून पुटपुटली. बेडवर जाऊन पडली. तुला रागावला ना म्हणून आता तुला शिक्षा मिळणार. तुझी ही प्यारी बहीण इतकीही वाईट नाहीये सोनल हसतच सिलिंगकडे पाहत पुटपुटत म्हणाली. संध्याकाळी पाच वाजता सोनल सगळ्या मैत्रिणींना भेटायला जाते म्हणून सांगून घराच्या बाहेर पडली. ती जाताच धैर्यशील उठून बाजूला गेला. त्याने जॅक आणि रॉकीला कॉल करून आत बोलवून घेतलं. एका मिनिटात दोघेही त्याच्यासमोर उभे होते. नजर ठेवा. प्रत्येक मिनिटाची माहिती हवी आहे मला. तसे गार्डना सगळ्यांना सांगून ठेवा. नजरेत न येता मला सगळी इन्फॉर्मेशन हवी आहे. धैर्यशील कठोर शब्दात त्या दोघांनाही ऑर्डर देत म्हणाला. Yes boss. तुम्हाला एकूण एक मिनिटाची खबर अगदी लाईव्ह टेलिकास्ट मिळेल. जॅकने म्हटले. हं. धैर्यशील. बॉस तुम्ही सांगितलेलं कामही झालं आहे. मॅमची माहिती मिळाली आहे पण असं वाटत आहे की त्यांची माहिती लपवून ठेवली गेली आहे. रॉकीने म्हटले. हं नक्कीच काहीतरी कारण असेल. मला पूर्ण माहिती हवी आहे. शिवांगीच्या आईवडिलांचा कुणी अपघात केला होता याचीही माहिती हवी आहे. बारीक बारीक गोष्टीची इन्फॉर्मेशन असू द्या. धैर्यशीलने सरळ सरळ ऑर्डर दिली. तर इकडे माईंनीही शिवाला काहीतरी इशारा केला तसा शिवा समजून गेला. त्याने लगेच मोबाईलवरून लगेच त्याच्या माणसाला मेसेज करून सांगितलं. माई काम होऊन जाईल. तुम्ही नका चिंता करू. लक्ष आहे. आपली माणसे आधीच कामाला लावली. मला वाटतं धैर्यशील सरांनी त्यांची माणसे कामाला लावली आहेत. शिवा हळू आवाजात म्हणाला. हं. मला आता सोनलवर अजिबात विश्वास नाहीये शिवा. नक्कीच काहीतरी शिजत आहे माई म्हणाल्या आणि एक नजर शिवाकडे पाहिलं. माई नका काळजी करू मी आहे ना. मी असल्यावर तुमच्या घराण्याच्या इज्जतीला कधीच धक्का लागणार नाही. धैर्यशील सरांच्या आयुष्यात काहीच वाईट घडणार नाही हा शब्द आहे शिवा मोहितेचा. शिवा तुझ्यावर तर सर्वात जास्त विश्वास आहे. शिवा तू एक वचन देशील? माई शिवासमोर हात करत म्हणाल्या.
दिलं वचन. माई म्हणाल्या. त्यांच्या हातावर हात ठेवून शिवा म्हणाला. अरे आधी ऐकून घ्यायचं ना. माई त्यांच्याकडे पाहत म्हणाल्या. तुम्ही जेव्हा सांगाल तेव्हा मी तयार असेल. शिवा त्यांच्याकडे पाहून हसत म्हणाला. शिवा मोहिते. मोहिते घराण्याचा वारस. मोहिते परिवार ही कोल्हापूरमधले बडे प्रस्थ. जसे सरनोबत परिवाराची दहशत होती त्याचप्रमाणे मोहिते फॅमिलीची दहशत होती. आता शिवा एवढ्या मोठ्या घराण्यातला असूनही माईचा एकेक आदेश पाळत होता. कारण शिवा माईच्या भावाचा मुलगा होता. शिवा? माई त्यांच्याकडे पाहत राहिल्या. माई तुझे संस्कार आहेत. माई आजोबांना नको सांगू. आज सगळे रात्री घरी येणार आहेत वहिनीला भेटायला. तुला तर ओरडा पडणार आहे तुझ्या भावाचा. तुझ्याबरोबर मलाही. शिवा तक्रार करत म्हणाला. काय शिवा कोणाला कुणाचा ओरडा पडणार आहे? धैर्यशील मागून येत शिवाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. आजोबांचा माईंना ओरडा पडणार आहे. शिवांगी वहिनीला घरी का घेऊन गेले नाही? सगळे आज घरी येणार आहेत. आत्ता मगाशी कॉल आलेला. शिवा धैर्यशीलकडे पाहत म्हणाला. अरे वा मामा येणार तर भारीच की. देवराज खुश होत म्हणाले. अरे देवा या माई होत्या तर ठीक होतं. आता त्यात मामा सासरे येणार म्हणजे काही खरं नाही. रत्ना वैतागलेला चेहरा करून मनात म्हणाली. रत्ना मामा सासरे येणार आहेत तर तोंडावर जरा ताबा ठेव. नाहीतर रागात काहीही बरळशील. दादासाहेबांच्या रागाला आम्हीही घाबरतो. शिवांगीला त्यांच्यासमोर उलटसुलट बोलू नको. नाहीतर स्वतःचा अपमान करून घ्यायला स्वतः जबाबदार असशील. खांद्यावर पदर असू द्या. घरात आम्ही काही बोलत नाही पण त्यांच्यासमोर खांद्यावर पदर घेऊनच समोर या. माईंनी रत्नाला सूचना दिल्या. हो माई. असं काही होणार नाही. मी काळजीने वागेल. रत्ना म्हणाल्या. हं हीच अपेक्षा आहे. बरं जेवणाचा मेनू ठरवा. सगळं व्यवस्थित व्हायला हवं. माई म्हणाल्या. माई होईल सगळं वेळेत. मामासाहेबांना बरं नव्हतं म्हणून ते लग्नाला येऊ शकले नाही. माई त्यांना सगळी खबर असते आत्या. हो मग आम्ही घाबरतो ते दादासाहेबांना. त्यांचा अजूनही दरारा आहे. वय जरी झाले असले तरीही तोच करारीपणा त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतो. म्हणूनच सांगते ना काहीही चूक व्हायला नको. त्या सोनललाही लवकर कॉल करून घरी यायला सांगा. तिच्यामुळे आम्हाला बोलणी खावी लागेल. माई म्हणाल्या. माई मी कॉल करून सांगते. रत्ना हं लवकर करा कॉल. माई. सगळेजण आरामशीर बोलत बसले होते. धैर्यशील आणि शिवाचे लक्ष मात्र मोबाईलमध्ये होते. दोघेही मोबाईलमध्ये काहीतरी पाहत होते आणि अचानक दोघांनी डोळे बारीक केले. Moon cafe. Sonal mobile पाहत एका कोपऱ्यातल्या टेबलावर कोणाचीतरी वाट पाहत बसली होती.
ती व्यक्ती येईपर्यंत तिची एक कॉफी घेऊन झाली. एक कॉफी पिऊन झाली होती तिच्याही नकळत. तिच्यावर लक्ष ठेवणारे गार्ड आजूबाजूला बसले होते जे फॉर्मल कपड्यात होते. हे हाय. एक व्यक्ती सोनल ज्या टेबलावर बसली होती. आवाजाने सोनलने मोबाईलमधून डोके वर काढले. समोरच्या व्यक्तीला पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू आले ती लगेच उठून उभी राहिली. हाय, खूप दिवसांनी भेटलो सोनल तिला हळूच हग करत म्हणाली. दोघीही खुर्चीवर बसल्या. दोघीही एकमेकींना पाहून खुश झाल्या. अनया यार किती दिवसांनी पाहत आहे. तू अचानकपणे निघून गेलीस ते आता भेटत आहेस. तुला जराही तुझ्या फ्रेंडची आठवण आली नाही का? किती मिस केले यार तुला. लग्नाचं आमंत्रण दिलं होतं पण तू त्यावेळी बिझी होतीस सोनल नाराज होत म्हणाली. सॉरी, खरंच सॉरी. मला यायचं होतं पण जमलं नाही. मला तर आता वाटत आहे की मी आले असते लग्नाला तर बरं झालं असतं. धैर्यशीलचे लग्न तरी झाले नसते त्या मिडल क्लास मुलीशी. मला ना त्या मुलीला पाहूनच डोक्यात तिडीक जाते. अनाया हाताच्या मुठी वळवून एक एक शब्दावर जोर देत म्हणाली. तू भेटली आहेस तिला? कधी, केव्हा आणि कुठे? सोनलने एकामागून एक प्रश्न विचारले. मॉलमध्ये. अनायाने म्हटले. अनायाने त्या दिवशी मॉलमध्ये आणि हॉटेलमध्ये जे काही झालं ते सांगितलं. ते सांगतानाही तिच्या चेहऱ्यावर रागीट भाव आले होते. ते ऐकून सोनललाही राग आला होता. व्हॉट? तिची इतकी हिंमत तिने तुला रूममधून बाहेर काढलं? भाई काहीच म्हणाला नाही का? असं कसं होऊ शकतं? मला तर माहीत होतं की तुमचं दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे ते. मग भाई असं कसं वागू शकतो? सोनल आश्चर्याने अनायाकडे पाहत म्हणाली. हं, तो माझ्यावर चिडला असेल म्हणून असा वागत असणार. मी त्याला असं लग्नमंडपातून सोडून जायला नको होतं. त्याचाच राग आला असणार नाहीतर प्रेम असं कधी संपत नसतं. ती शिवांगी माझ्या धैर्यशीलला कधीच माझ्यापासून लांब करू शकत नाही कारण तो फक्त माझा आहे आणि माझाच राहणार. अनाया चेहरा तिरका करून सोनलकडे डेव्हिल हसू चेहऱ्यावर ठेवत म्हणाली. काही क्षण सोनल घाबरली होती तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून. तू करशील ना मला मदत तुझ्या भावाच्या आयुष्यात एकदा यायला? अनाया म्हणाली. हो, नक्कीच करीन. तू तर माझी वहिनी आहेस. तेव्हाही होतीस आणि आताही आहेसच आणि लवकरच होणार. सोनल हसत म्हणाली. तशी अनाया तिला पाहून गोड हसली. यार पण तुझ्या घरचे लोक खूप ओल्ड फॅशन आहेत.
काय ते परंपरा जपाव्यात. लोक इथे मॉडर्न होत आहेत. तुझ्या घरचे अजूनही त्या जुन्या काळात जगत आहेत. एवढे सारी रीतीपरंपरा पाहून मी लग्नातून निघून गेले होते. बाहेरच्या देशात बघ लोक कशी राहतात आणि इथे इंडियामध्ये मात्र देवदेव करत राहतात. अनाया चेहरा वेडावाकडा करत म्हणाली. हां ते तर आहेच. आमच्या घरात तर विचारूच नकोस. खूपच जास्त अतिरेक आहे. का तर म्हणे आपला राजपरिवार आहे. आपल्याला सगळ्या रीती या जपाव्या लागतात. सोनल ही अनायाच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाली. त्या मिडल क्लास मुलीला काय तिचं नाव शिवांगी. तिला जरा त्रास दे. नणंद आहेस ना तू मग जरा नणंद असल्याचा रॉब दाखव म्हणजे ती स्वतः पळून जाईल घर सोडून आणि मग माझा मार्ग मोकळा होईल. हा हा हा. अनाया हसत म्हणाली. गुड आयडिया. नक्कीच हे करेल मी कारण मला ती नको आहे भाईच्या आयुष्यात. तूच हवी आहेस. सोनलने म्हटले. हो मलाही आवडेल पुन्हा एकदा धैर्यशीलच्या आयुष्यात यायला. मला तो हवा आहे काहीही करून. अनाया म्हणाली. दोघीही कॉफी पीत खूप काही प्लॅन करत होत्या. पण त्या बिचाऱ्यांना माहीत नव्हतं हे त्या दोघींचंही स्वप्न राहणार होतं. इथे या दोघींचं बोलणं ऐकून धैर्यशीलने रागाने हाताच्या मुठी आवळल्या. कसाबसा राग कंट्रोल केला होता. शिवाने त्याच्या हातावर हात ठेवून नजरेने शांत राहा खुणावलं होतं. शिवा आता बास झालं हां. सर नको बोलू यार. आपण एकाच वयाचे आहोत. मला कंटाळा आला तुझ्या तोंडून सर ऐकून. सरळ धैर्यशील बोल. ओके धैर्यशील. धैर्यशीलने म्हटले. Yes boss. आता बॉसची ऑर्डर आहे तशी तशी डावलणार ना? शिवा अगदी नाटकीपणाने म्हणाला. तसे त्याचा नाटकीपणा पाहून सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आले. आत्या शिवांगी किचनकडे निघून गेल्या. मेडना काही जेवणाबाबत सूचना करून त्या दोघीही पुन्हा बाहेर येऊन बसल्या. धैर्यशीलचा गंभीर चेहरा पाहून माई समजून गेल्या होत्या. नक्कीच काहीतरी झालं आहे. पण आता हा विषय काढण्याची योग्य वेळ नव्हती. रात्री त्या निवांत त्याच्याशी बोलणार होत्या. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.